नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News11 Maharashtra. आज 26 मार्च आहे आणि मी आता विरार रेल्वे स्टेशनमध्ये आहे. रेल्वे स्टेशनचं नूतनीकरणाचं काम चालू आहे. आपण वेळोवेळी त्याचे व्हिडिओ live करतो आहे. आता ही जी तिकीट खिडकी आहे त्या त्या परिसरामधले आपण दृश्य दाखवतो आहोत. तिकीट खिडकी आता काही वेळानंतर बंद होईल, पण तिकीट खिडकीच्या परिसरात एक काही लोक झोपलेले आहेत. आणि गेले काही दिवस मी बघतो आहे की आता ह्याच्यातलं कोणी कामगार आहे, हमाल आहे, कोणी एखादा गरीब आहे, भिकारी आहे, कोणी एखादा दारुडा आहे. तर काल 2-3 दिवस काही लोक जेन्युइन पण असतील जे सकाळी ट्रेन पकडण्यासाठी वगैरे जात आहेत. तर काल RPF कर्मचारी यांना इकडून उठवत होते. त्यांचं म्हणणं असं आहे की जर ह्याच्यामध्ये यांच्यातून चोरीच्या घटना घडल्या, एखादी चोरीची घटना घडली, मोबाईल चोरीला गेला किंवा कुठले पर्स चोरीला गेले किंवा काय गेला, अशा घटना घडलेल्या आहेत. त्यामुळे त्यांना या ठिकाणी झोपण्यासाठी RPFचे लोक बंदी करत होते आणि लोकांनी सुद्धा अशा लोकांना प्रोत्साहन देऊ नये. जे नवीन अभिषेक जोशी यांनी म्हटलं आहे, भाऊ ईस्ट वेस्ट ब्रिज कधी चालू होणार? जून एंडिंगपर्यंत टार्गेट दिले नारंगी. हा विषय कंप्लीट करतो. तर RPFचं म्हणणं आहे की इकडे इथे झोपायला बंदी आहे, इकडे वेटिंग रूम नाही आहे. नवीन आपलं जे रेल्वे स्टेशन होणार, आता सगळं काम चालू आहे, जे पुढच्या 1.5-2 वर्षात सगळी कामं तुम्हाला दिसतील, त्याच्यामध्ये इकडे एक वेटिंग रूम होणार आहे, ज्या ठिकाणी तुम्ही बसू शकता, आराम करू शकता, किंवा तुमचं पिण्याच्या पाण्याची सोय असेल, मोबाईल चार्जिंगची सोय असेल, लॉकरची सोय असेल, चांगलं टॉयलेट असेल. पण सद्यस्थितीमध्ये ही जी तिकीट खिडकी आहे खूप जुनी आहे. ही तिकीट खिडकी एप्रिल महिन्यात म्हणजे पुढच्या महिन्यात तुटणार आहे. आणि हे जे आहे निलेश शेडगे यांनी म्हटलं अगोदर वेटिंग रूम करायला हवा, मग कारवाई करा. सध्या वेटिंग रूम नाहीच आहे. आता आपण ह्या मी आणि खासदार राजेंद्र गावित, तत्कालीन खासदार राजेंद्र गावित आणि मी मयुरेश वाघ, आमच्या प्रयत्नाने जे हे रेल्वे स्टेशनचं काम चालू आहे त्याच्यामध्ये नवीन वेटिंग रूम आपले नेहमीचे व्ह्युअर आहेत राहुल साळुंके यांनी म्हटलं, मयुरेश दादा मी नेहमीच केव्हा पण तिकीट काढत रांगेत उभे राहिलो तर तिकडे काही चरसी गांजा पिणारे व्यक्ती सामान्य लोकांना पैसे मागत असतात, तेव्हा कृपया अशा लोकांकडे पोलिसांनी लक्ष द्यावे. काल RPF रात्री मी इकडे बघितलं की RPFचं म्हणणं हेच होतं की इकडे चरसी किंवा गर्दुल्ले ह्या लोक आश्रय घेण्याचं शक्यता असतात त्यांना, त्यामुळे आणि जर मोबाईल चोरीच्या घटना घडल्या याच्या आधी घडलेल्या आहेत, त्यामुळे ह्यांना अशा लोकांना नाही, हे प्रवासी नाही आहेत असं म्हणणं होतं.
चेतन शाह यांनी म्हटलं, नमस्कार मयूर, विरार स्टेशन वेटिंग रूम नहीं है और टॉयलेट पर भी दादागिरी कितनी है. भरत फाटक यांनी नमस्कार भाऊ म्हटलंय. वेटिंग रूम, त्यांचं म्हणणं आहे की जहाँ वेटिंग रूम होगा, वेटिंग रूम नए अभी जो रेलवे स्टेशन का, मेरे जानकारी के अनुसार ये जो बिल्डिंग का काम चल रहा है, यहाँ ग्राउंड फ्लोर पे टिकट खिड़की शिफ्ट की जाएगी और उसके बाद ये पुरानी टिकट खिड़की तोड़ने वाले हैं. 20 अप्रैल तक का टाइम है, 20 अप्रैल अगला महीने में. तो वो काम ये फास्ट, जितना फास्ट होता है उतना वो टिकट खिड़की शिफ्ट करने के बाद ही ये तोड़ने का तोड़ा जाएगा. और बोरीवली गोरेगांव जैसा ये स्टेशन विरार बनने वाला है. बहुत ही मतलब अच्छी सोई सुविधा जो है वो मिलने वाली है. और इसके लिए बार बार मैं live करता हूँ, आता हूँ, बताता हूँ. और विरार को विराट बनाने का संकल्प हमने लिया है. तो उसमें देखो अभी कोई आया है, वो बहुत से लोग, मुझे ऐसा लगता है की मानस पाटील यांनी म्हटलं, खूप छान मयुरेश भाऊ. बहुत से लोग यहाँ सोने को आते हैं या उन प्रवीण शेणॉय यांनी म्हटलं, नमस्कार भाऊ. हे पुढच्या 2 वर्षाचा हा प्रोजेक्ट आहे, पुढच्या 2 वर्षाचा हा प्रोजेक्ट आहे. पुढच्या 2 वर्षात हे सगळं रेल्वे स्टेशनचं चौपदरीकरण आणि बाकी सगळी कामं, पूर्ण रेल्वे स्टेशन तुम्हाला चकाचक झालेलं दिसेल, नवीन दिसणार आहे. पूर्ण रेल्वे स्टेशनचा चेहरामोहरा बदलणार आहे, पूरा रेल्वे स्टेशन नया होने वाला है. जीवांश यांनी जय महाराष्ट्र भाऊ म्हटले. प्राणू पाटील यांनी वसई विरार कधी बोलण्यात सुधारलं आहे का? जे तारीख देतात तिथपर्यंत काम होतात का? नक्की यावेळेला आपण प्रयत्न करू. पुढच्या 2 वर्षामध्ये विरार रेल्वे स्टेशनचं रूप तुम्हाला पूर्णपणे बदललेलं दिसेल. आणि या एप्रिल 20 एप्रिलपर्यंत ही तिकीट खिडकी तोडून शिफ्ट केली जाईल. आधी आधी शिफ्ट केली जाईल आणि मग तिकीट खिडकी तोडली जाणार आहे. निलेश सकपाळ यांनी म्हटलेलं आहे, जय महाराष्ट्र मयुरेश भाऊ. राज किंग यांनी म्हटलं आहे, जय श्रीराम भाऊ. जय श्रीराम सगळ्यांना. गुढीपाडवा 2 दिवसानंतर आहे, त्याच्या आपण शुभेच्छा आधीच देतोय. आपल्याला याच्याबद्दल काय वाटतं? RPF जी कारवाई करते या लोकांना इकडे झोपून देत नाही किंवा यांना झोपण्यास मनाई करते आहे, तर याबद्दल आपल्याला काय माहिती, आपल्याला काय वाटतं, आपले अनुभव काय आहेत, हे आपण जरूर शेअर करा कमेंट बॉक्समध्ये. निलेश शेडगे यांनी म्हटले, दिनेश देवरा ने म्हटलं की रिक्शा वाले स्टेशन के पास बहुत भीड़ करके जमा होते हैं शाम के वक्त, उधर से निकलने को नहीं होता है. प्रतीक शेला, बराबर है उनका. दिनेश देवरा जी, आपका कहना बराबर है. प्रतीक शेलारजी म्हटले, जय महाराष्ट्र मयुरेश दादा. निलेश सकपाळ यांनी परत प्रश्न म्हटले, नक्की होईल का 2 वर्षात? गौतम बॅनर्जी यांनी म्हटले, अमित कुमार शर्मा यांनी म्हटलं, जय महाराष्ट्र, जय हिंद मयुरेश भाऊ. प्रवीण शेना यांनी म्हटलं, हमेशा आपका न्यूज़ देख के हमें विरार का सब प्रोग्रेस पता चलता है, thanks भाऊ. निसर्ग यांनी म्हटलं, दादा खूप चांगलं काम करतात, सकाळी संध्याकाळी पूर्वीकडे स्टेशन परिसरामध्ये खूप ट्रॅफिक असते त्या दिवशी, त्यावर काहीतरी उपाययोजना करा. नक्की. भरत फाडेकर ने म्हटलं, इतने रात में भी आप live हो, हमारे सुविधा के लिए अप्रिशिएट भाऊ. चेतन शाह ने म्हटलं, मयूरेश भाऊ, आप ही है जो विरार नालासोपारा और वसई का विकास कैसे हो उस पर आप ही मेहनत करते हैं, बाकी अपने विरार नालासोपारा और वसई के पब्लिक सुधरने वाले नहीं है. अभी किसी को मैं क्या ही बोलूँ, सबका भला हो, सबका अच्छा हो. अमित ठाकुर ने नमस्कार किया है, भाऊ नमस्कार, नमस्कार. कल आरपीएफ इन पे आरपीएफ के लोग इधर इनको सोने से मना कर रहे हैं, तो आपको क्या लगता है इस पे आप ज़रूर कमेंट करके बताएं. और अभी आरपीएफ की पुलिस है, ये देखो, तो आपको क्या लगता है इसके बारे में आप ज़रूर बताइए, कमेंट करके बताइए. धन्यवाद.